हाय फ्रेंड्स, मी आहे वर्षा, तुम्हाला तर माहितीच आहे. चला, मी आज बनवणार आहे शेपूची भाजी. ते बघ एकदम साध्या सोप्या पद्धतीत. लसूण आणि हिरवी मिरची कट करून घेतली आणि ते छान तेलात टाकून परतवून घ्यायचे. त्यात थोडंसं मीठ ॲड करणार आहे मी. छान असं कडकडीत तळेपर्यंत फ्राय करून घेणार आहे मिरची आणि लसूण. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करताय ना? मस्त असं आपली मिरची तळून झालेली आहे. बघू शकता तुम्ही साईडने मिरच्या कशा काळ्या झाल्यात. लगेच मी स्वच्छ धुवून घेतलेली शेपूची भाजी कट करून घेतली आणि मस्त कढईमध्ये टाकून घेतली. त्यासोबतच मी यात आपली मूग डाळ जी की मी भिजवली होती, अर्धा एक तास मी मूग डाळ भिजत ठेवली होती, ती मूग डाळसुद्धा मी यात टाकून घेतली. डाळ छान भिजलेली आहे, त्यामुळे डाळीला पाण्याची गरज नाही पडणार शिजवण्यासाठी. छानपैकी मिक्स करून घेतलं आहे आणि मी झाकण न ठेवताच ही डाळ आणि भाजी दोन्ही शिजवून घेणार आहे. झाकण जर ठेवलं ना तर भाजीचा कलर चेंज होतो आणि भाजीची टेस्ट वेगळी लागते, म्हणून मी यात झाकण बिलकुलही ठेवलेलं नाही आहे. आणि थोडंसं पाणी मी यात ॲड केलं की जेणेकरून पाणी सगळं आटलं होतं भाजीतलं आणि थोडीशी डाळ जी राहिली होती शिजायची, म्हणून भाजी अशी मस्त शिजून तयार झाली. या खायला मस्तपैकी पोळीचे पोहेसुद्धा. लाईक शेअर सबस्क्राईब करा.